मैत्रिणींनो, आज सिमला मिरचीची सुकी भाजी बनवूया. बनवायला सोपी आहे, बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तुम्ही जर कधी या पद्धतीने बनवली नसेल ना तर एकदा नक्की बनवा. चव मात्र याची जबरदस्त आहे आणि झटपट होते. सकाळच्या घाई गडबडीत आपण बनवू शकतो. टिफिन म्हटलं की सुक्या भाज्या बनवाव्या लागतातच. सिमला मिरची मी घेतलेली आहेत, चार घेतलेले आहेत आणि मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि त्याचा तो बियाकड बिया ज्या असतात ना त्यातील त्या मी काढून घेतलेले आहेत. मी शक्यतो सिमला मिरचीची सुकी भाजी बनवत असताना त्यातील सर्व जे बिया आहेत ना ते काढून घेते आणि मगच बारीक कट करून घेते. सिमला मिरची कसं पटकन शिजते आणि शिजण्याचं जास्त जर शिजली ना तर त्याची चव पण बदलते. शक्यतो ही भाजी बनवत असताना कमी शिजवूनच बनवायला लागते, म्हणजे त्याची चव छान लागते. कांदा मी कट करून घेतलेला आहे आणि सिमला मिरची पण अगोदर स्वच्छ धुतलेली, नंतर मी कट करून घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. आता तेल तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. एक जो मोठा कांदा मी बारीक कट करून घेतलेला तो आता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा जोपर्यंत मऊ होत नाही किंवा हलकासा ब्राऊन हो होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा. कांदा जर कच्चा राहिला तर भाजीमध्ये तसाच तो कच्चा लागतो, म्हणून शक्यतो भाजी जर चविष्ट बनवायची आहे तर तो कांदा छान असा भाजला गेला तर भाजीची चवही छान लागते. बऱ्याच वेळेला म्हटलं जायचं की भाजीची फोडणी जर व्यवस्थित बसली तर ती आमटी असो किंवा भाजी असो तर त्याची चव छान लागते असं पहिले सांगितलं जायचं. तर ते तसंही खरं आहे बरं का. भाजी किती घाई गडबडी जर तुम्ही बनवली ना तर त्याचा स्वाद आहे तो भाजीमध्ये उतरतच नाही, कारण जोपर्यंत तुमची जी फोडणी आहे ती व्यवस्थित भाजीला बसत नाही तोपर्यंत भाजीला चव छान लागत नाही. घाई गडबडीत आपण म्हणतो बनवतो बनवतो, पण इथे कांदा जर कच्चा राहिला ना, कच्चा कांद्याचा स्वाद तसाच भाजीमध्ये राहतो. प्रत्येक भाजीची फोडणी करत असताना किंवा आमटीची करत असताना जी फोडणी आहे ती जशी खरपूस छान अशी झाली की स्वाद पण छान असा त्या भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये उतरतो. थोडा वेळ लागतो पण कांदा छान हलकासा ब्राऊन झाला. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, दोन चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला. तिखट बनवायची होती भाजी, चमचमीत अशी बनवायची होती, त्यामुळे मी त्यामध्ये कांदा लसूण मसाला जास्त घातलेला आहे. आणि ते मी दोन चमचे दोन मोठे चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली ती इथे सुरुवातीला तेलामध्ये परतून घेणार आहे. वरून नंतर मुगाची डाळ घालण्याऐवजी इथे तेलामध्येच मी परतून घेते. छान अशी शिजते पण आणि चवही छान लागते, म्हणून सुरुवातीलाच मुगाची डाळ परतून घेते. नंतर जे सिमला मिरची कट करून घेतलेली ती आता इथे आपल्याला परतून घ्यायची आहे. या भाजीला पाणी घालायचं नाही, अंगच्या पाण्यामध्ये शिजते भाजी. थोडंसं जर वाटलं तर पाणी थोडंसं शिंपडून झाकण ठेवून वाफ द्यायची, पण शक्यतो पाणी घातलं तर ही भाजी पचपचीत अशी होते किंवा जास्त शिजली जाते आणि जास्त शिजली की चव बदलते. म्हणून तुरीची डाळ न घालता मुगाची डाळ घालायची, म्हणजे मुगाची डाळ पटकन शिजते, तुरीची डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. म्हणून नेहमी ही जी सिमला मिरचीची भाजी बनवत असताना मुगाची डाळच वापरायची. वरून चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा परतून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून छान अशी आपल्याला वाफ द्यायची आहे. पाणी मी इथे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. झाकण ठेवून छान अशी सुरुवातीला वाफ देऊया, नंतर थोडंसं गरज वाटली तर पाणी थोडंसं शिंपडून पुन्हा एकदा वाफ देऊ. पुन्हा थोड्या वेळानं झाकण काढलं, छान असं परतून घेतलं.
भाजी शिजण्यासाठी थोडीशी कोरडी वाटत होती, मग त्यामध्ये डाळ पण घातलेली आहे. मग थोडासा पाण्याचा हपका द्यायचा, म्हणजे थोडंसं पाणी त्यामध्ये शिंपडायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आणि तुम्ही ते पाहू शकता हातावरती घेऊनच मी पाणी थोडंसं शिंपडलेलं आहे. आणि झाकण ठेवून पुन्हा ही मी भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे. पुन्हा दोन मिनिटासाठी छान अशी वाफ दिली आणि भाजी तुम्ही ते पाहू शकता, भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि भाजी आपली थोडीशी शिजत आलेली आहे. आता सुकी भाजी म्हटलं की भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आपण घालतोच, म्हणजे आमच्या आमच्याकडे प्रत्येक ठिकाणी ना सुकी भाजी बनवत असताना आमच्या भागामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतो आणि कुटातली भाजी छान लागते. झाकण ठेवून पुन्हा वाफ दिली आणि आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याच्यामध्ये कूट घालणार आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर नंतर घालायची, ती मी अगोदरच घातलेली आहे. आणि आता थोडंसं कूट घातलं. आता तुम्ही ते भा शेंगदाणे भाजल्यानंतर जी भरड करून ठेवतो ते त्यामध्ये घातलेले आहे. छान असं परतून घ्यायचं, थोडंसं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं. भाजी शिजलेली आहे, भाजी तयार आहे, फक्त थोडीशी कोरडी होण्यासाठी हाय फ्लेमवरती थोडीशी परतून घेतली. याच्यापेक्षा जास्त भाजी शिजवायची नाही, एवढीच भाजी शिजवायची आहे. जास्त जर भाजी शिजवली तर त्याची चव बदलते. एकदा अशी बनवून पहा. ही भाकरी असो, चपाती असो, भात, त्याबरोबर खाण्यासाठी भाजी खूप छान अशी चवीला लागते आणि पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी सिमला मिरचीची भाजी बनवलेली आहे. तुम्ही ही भाजी कशी बनवता तेही मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती साध्या सोप्या पद्धतीने भाज्या बनवलेल्या असतात. भरपूर साऱ्या अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत आणि बघा ना किती सुरेख दिसते भाजी आणि त्याची चव पण खूप छान होती. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.